तुम्ही कारप्रेमी असाल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला अगदी युनिक अशा कार्स दाखवणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर शुभदा पुरोहित आणि आपणा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आलो आहोत डेट्रॉईटमधील जनरल मोटर्स वर्ल्डमध्ये. हे 2024पर्यंत जनरल मोटर्सचे हेडक्वार्टर होते. आता हेडक्वार्टर हडसन डेट्रॉईट इथे शिफ्ट झाले आहे. General Motors world हे ठिकाण म्हणजे कारप्रेमींसाठी पर्वणीच आहे, कारण गाड्यांची अनेक मौल्यवान मॉडेल्स आपल्याला या ठिकाणी जवळून पाहायला मिळतात. इथे हेरिटेज मॉडेल्स मध्यभागी डिस्प्ले केली गेलेली आहेत. ही आहे 1951मधील GMC canopy express. हा व्हिंटेज ट्रक आहे. याला ओपन डिस्प्ले कार्गो एरिया असून वर रोलअप होणारी कॅनव्हास कॅनोपी आहे. अशा प्रकारचे ट्रक पूर्वी विक्रेते वापरत असत. ही काळ्या रंगाची गाडी म्हणजे हायब्रिड इलेक्ट्रिक कन्सेप्ट व्हेकल आहे. कॅडिलॅकने 2011मध्ये बनवलेली ही कन्व्हर्टिबल कार आहे. याचे इंटिरियर इटालियन ऑलिव्ह वूडने बनवण्यात आले आहे आणि ही ओपन एअर लक्झरीसाठी प्रसिद्ध आहे. ही आहे 1972मधील बुईकची सिल्वर ॲरो 3 कन्सेप्ट कार. ही बिल मिचलने डिझाईन केलेली असून 1972च्या डेट्रॉईट ऑटो शोमध्ये ही सर्वप्रथम सादर करण्यात आली. ही 1967मधील Chevrolet Camaro Hot Wheels concept car आहे. या गाडीचा जो unique hyper blue metallic paint आहे तो शेव्रोलेचा सिग्नेचर कलर आहे. ही लाल रंगाची गाडी तर सगळ्यांनाच नक्की आवडेल. ही आहे 1967मधील शेव्रोले ॲस्ट्रो वन नावाची कन्सेप्ट कार. लेरी शिनोड याने बिल मिचल यांच्या मार्गदर्शनाखाली ही बनवली आहे. याला ट्रॅडिशनल दारे नसून पॉपअप होणारी कॅनोपी डोअर्स आहेत आणि यात इझिली बसता यावे म्हणून डोअर्स उघडताना सीट्स पण लिफ्ट होतात. ही गाडी पाहताना एका गोष्टीने माझे लक्ष वेधून घेतले. या गाडीमध्ये स्टिअरिंग व्हील नव्हते, तर जॉयस्टिक स्टाईल कंट्रोल सिस्टीम होती, जी साधारणतः एअरक्राफ्ट कंट्रोल सिस्टीममध्ये असते. ही आहे 1955मधील क्लासिक बुईक रोडमास्टर सेदान. याला टू टोन पेंट स्कीम आहे आणि ह्याचं जे व्हील आहे ते क्रोम व्हील आहे. या मॉडेलमध्ये पॉवर स्टिअरिंग, पॉवर विंडोज इत्यादी सगळं आहे.
ही आहे 1953मधील Cadillac Le Mans two seater concept roadster. या गाडीचे वैशिष्ट्य म्हणजे ही टू सीटर असून या गाडीची उंची केवळ 51 इंच आहे. ही ब्राईट येलो रंगाची जी गाडी आहे ती 2025मधील Chevrolet Corvette Z06 आहे. हे मॉडेल ताशी 100 किलोमीटर हा वेग केवळ 2.6 सेकंदात अचीव करते. आज दाखवलेल्या गाड्यांपैकी कोणती गाडी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली हे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.